ओबीसी मराठा वातावरण या महाराष्ट्रात आज पेटलेलं असताना माननीय शरदचंद्रजी पवार मात्र तोंडामधून एक ब्र शब्द बाहेर काढायला तयार नाही आहेत. मंडल आयोग इम्प्लिमेंटच्या बाबतीमध्ये, विजय एन टीचं बायफर्गेशन करण्याच्या बाबतीमध्ये शरदचंद्रजी पवार यांचा खूप मोठा वाटा होता. पण आज रोजी अशी परिस्थिती असताना शरदचंद्रजी पवार का बोलत नाहीत? छगनरावजी भुजबळ गेले असतील, भुजबळ साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल, पुरोगामी महाराष्ट्र कुठं आहे आपला?
आज भुजबळ साहेबांची आणि पवार साहेबांची भेट झालेली, या भेटीकडे कसं पाहतायत? आणि भुजबळ पवार असे म्हणाले आहेत की तुम्ही जरांगे मुख्यमंत्री जरांगेशी काय बोलतात आणि भुजबळ हाकेंशी काय बोलतात याची मला कल्पना नाही.
हे बघा, सन्माननीय छगनरावजी भुजबळ यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयीची आरक्षणाविषयी ठाम भूमिका घेतलेली आहे. पण आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार, ज्यांना पुरोगामी नेता म्हटलं जातं, ज्यांना जाणता राजा म्हटलं जातं, ज्यांना लोकनेता म्हटलं जातं, त्या शरदचंद्रजी पवारांनी मात्र कधी काळी पुरोगामी इमेज आज ते ती इमेज सांभाळताना दिसत नाहीत, असा माझा एक कार्यकर्ता म्हणून आरोप आहे. कारण एवढं ओबीसीचं वातावरण, ओबीसी मराठा वातावरण या महाराष्ट्रात आज पेटलेलं असताना माननीय शरदचंद्रजी पवार मात्र तोंडामधून एक ब्र शब्द बाहेर काढायला तयार नाही आहेत. कधी काळी या महाराष्ट्रामधल्या पुरोगामी लोकांना, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन शरदचंद्रजी पवार या महाराष्ट्राचं नेतृत्व करायचे, मंत्रिमंडळाचं नेतृत्व करायचे. मंडल आयोग इम्प्लिमेंटच्या बाबतीमध्ये, विजय एन टीचं बायफर्गेशन करण्याच्या बाबतीमध्ये शरदचंद्रजी पवार यांचा खूप मोठा वाटा होता. पण आज रोजी अशी परिस्थिती असताना शरदचंद्रजी पवार का बोलत नाहीत, या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्के न लोकसंख्येनं असणाऱ्या या ओबीसी बांधवांना पडलेलं आहे. मग आज छगनरावजी भुजबळ गेले असतील, भुजबळ साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल, पुरोगामी महाराष्ट्र कुठं आहे आपला? फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठं आहे आपला? छत्रपती शिवरायांच्या रयत रयत ही रयत कुठं आहे आपली? कारण वरिष्ठ नेते आहेत ना ते. वरिष्ठ नेते म्हटल्यानंतर वरिष्ठ लेवललाच चर्चा झाली असेल ना. या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत. या अठरा पगड जातींच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यासाठीच भुजबळ साहेब तिथे गेले असतील असं मला वाटतं.
राज्यात काही ठिकाणी मराठा ओबीसी वाद इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलाय की जिथं ओबीसींचं दुकान आहे, हॉटेल आहे, तिथं बहिष्कार टाकला जातोय. दुसरीकडे मराठा बांधवांचं हॉटेल असेल, दुकान असेल, तिथं ओबीसी बांधवांकडनं बहिष्कार टाकला जातोय. ही परिस्थिती मी पवारांना समजून सांगायला गेलो होतो असं भुजबळ म्हणतात.
नाही, ही खरी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद विकोपाला गेलेला आहे. अहो, जे लोकप्रतिनिधी निवडून गेले ते लोकप्रतिनिधीसुद्धा जातीयवाद करतात. मराठवाड्यातल्या नवनियुक्त सगळ्या खासदारांनी जरांगे पाटलांना लेखी पत्र दिलं, पण ओबीसीच्या प्रश्नावरती एक खासदारसुद्धा, एक लोकप्रतिनिधी तोंडातला ब्र शब्द काढायला तयार नाही. एका बाजूला जरांगे पाटलांच्या रॅलीला वाहनं पुरवणं, पैसा पुरवणं असं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होते आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचा आक्रोश, ओबीसीचं म्हणणं, ओबीसीचं आरक्षण, सामाजिक न्यायाचं धोरण मात्र कुठेही लक्षात हे लोकप्रतिनिधी घेताना दिसून येत नाही आहेत.